हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. मी एक प्रतिलिपी लेखिका आहे, ज्यामध्ये मी खूप साऱ्या कथा लिहिलेल्या आहेत. त्यातलीच एक कथा आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. बरसात:अ लव्हस्टोरी, भाग पहिला. Order, order, order. जज साहेबांचा आवाज आणि सोबत वाजणाऱ्या हातोड्याचा आवाज पूर्ण कोर्टात घुमला. तसे आपापसात कुजबूज करणारे सर्व शांत झाले. सादर केलेले पुरावे आणि साक्षीदार यांना विचारात घेऊन हे कोर्ट या निर्णयापर्यंत पोहोचले आहे की आरोपी मिस्टर शिवाय अग्निहोत्री यांनी 12 मार्चच्या रात्री आपलीच प्रेयसी पावनी मोहिते हिचा धारदार सुरा खुपसून खून केला. हे पुराव्यानिशी सिद्ध झाले आहे. हे कोर्ट आरोपी मिस्टर शिवाय अग्निहोत्री यांना पावनी मोहिते यांचा खून केल्याच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे. तरी आरोपी आपल्या बचावासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करू शकतात. तरी आजची कोर्टाची कार्यवाही इथेच संपते आहे. जज साहेबांनी त्यांचा शेवटचा निर्णय सुनावला. तशी आता कोर्टामध्ये परत कुजबूज सुरू झाली. सरकारी वकिलांच्या चेहऱ्यावर केस जिंकल्याचा आनंद दिसत होता. तिथे उपस्थित असलेले इतर वकील त्यांचं अभिनंदन करत होते. तिथेच मागच्या लाईनमध्ये एक तिशीतला तरुण बसला होता. त्याने मात्र डोकं गच्च पकडले. त्याच्या चेहऱ्यावर केस हरल्याचं दुःख स्पष्ट दिसत होते. तशीही ती हरणारच होती, त्याला आधीच माहीत होतं. त्याने आता मान वर करून भरलेल्या डोळ्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या असलेल्या आपल्या मित्राकडे पाहिलं. अंगावर ब्लॅक कलरचा फॉर्मल शर्ट, त्यावर त्याच कलरची पॅन्ट, 6 फूटपेक्षा जास्त उंची, समोरच्या 4 जणांना एकाच वेळी लोळवेल असं पहाडासारखं शरीर, भारदस्त आणि पोलादी छाती, वाढलेली दाढी, अस्ताव्यस्त केस. सध्या त्याची धारदार करडी नजर खाली जमिनीवर खिळली होती. नजरेत एक अंगार होता, जो आता शांत झाला होता. त्याच्या डोक्यावर, हातावर ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या. त्याला पाहून तिथे बसलेल्या त्या तरुणाच्या हृदयात कळ उठली. तो जागचा उठला आणि त्याच्या दिशेने निघाला. तोपर्यंत पोलिसांनी त्याच्या हातात बेड्या ठोकल्या होत्या आणि त्याला पिंजऱ्यातून बाहेर काढत कोर्टाच्या बाहेर घेऊन गेले होते. तो लगेच त्याच्या मागे धावला. तो बाहेर आला तेव्हा परत सकाळसारखेच पत्रकारांनी त्याला घेरले होते आणि प्रश्नांचा जणू भडीमार सुरू होता. पोलीस पत्रकारांना बाजूला करून त्यांच्यातून वाट काढत होते, तरी ते ऐकायचं नाव घेत नव्हते. शेवटी पत्रकारच ते. एवढ्या टॉपच्या बिझनेसमॅनची एवढी गरमागरम खबर ते कव्हर करणार नाही हे कसं शक्य होईल?
मिस्टर शिवाय अग्निहोत्री, तुम्ही जनतेला सांगू शकता का तुम्ही तुमच्याच प्रेयसीचा खून का केला? मिस्टर अग्निहोत्री, तुम्ही तुमच्या बचावासाठी एकही वकील कोर्टात उभा केला नाही, याचे कारण कळू शकेल का? शिवाय सर, तुम्ही तुमच्या बचावासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहात का? मिस्टर शिवाय, जनतेला तुमचं उत्तर हवं आहे. तुम्ही असे गप्प राहू शकत नाही. तुम्ही खरंच तुमच्याच प्रेमाचा खून केला का? पत्रकार एकामागोमाग एक प्रश्न विचारत होते. त्यासोबत कॅमेऱ्यामध्ये त्याला रेकॉर्ड केलं जात होतं. पोलिसांना शेवटी पत्रकाराच्या घोळक्यातून त्याला पोलीस व्हॅनपर्यंत नेण्यात यश आले होते. शिवा, त्याने जोरात आवाज दिला आणि पोलीस व्हॅनमध्ये बसवलेल्या शिवायकडे धाव घेतली. का शिवा, का गप्प राहिलास आणि मलाही काही करू दिलं नाही? तो भावूक होत म्हणाला. पण त्याची नजर मात्र शांत होती. चेहरा भावनाशून्य होता. शिवा, प्लीज बोल, तो आर्जव करत म्हणाला. तसे त्याने आता मात्र नजर वर करून आपला मित्र जीवनकडे पाहिलं आणि पहिल्यांदा बोलण्यासाठी तोंड उघडलं. त्याने नजरेनेच त्याला जवळ बोलावलं. तो जवळ गेला तसे त्याने त्याच्या कानात काहीतरी सांगितलं आणि बाजूला झाला. यावेळी जीवनच्या डोळ्यात पाण्यासोबत एक विश्वास होता, जो नजरेनेच त्याने शिवायला दिला होता. शिवा, तुझा हा जीवा जीवात जीव असेपर्यंत तुला दिलेलं वचन नक्कीच पाळेल, जीवन ठामपणे म्हणाला. आणि दुसऱ्या क्षणी पोलीस व्हॅनचा दरवाजा बंद झाला आणि गाडी वाऱ्याच्या वेगात धुरळा उडवत तिथून निघाली. जीवन भरलेल्या डोळ्यांनी त्या जाणाऱ्या गाडीकडे पाहत होता. पत्रकार अजूनही त्या जाणाऱ्या गाडीमागे पळत होते. करोडो रुपयांच्या गाड्यांची रांग ज्याच्या घरासमोर होती तो आपला मित्र पोलीस व्हॅनमध्ये एक गुन्हेगार म्हणून बसला होता. इंडियातील टॉप बिझनेसमनमध्ये ज्याचं नाव मोडतं तो दी शिवाय अग्निहोत्री. कोणालाही अगदी एक मिनिटात विकत घेण्याची ताकद ठेवत होता. तो आज हरला होता की त्याला हरण्यास भाग पाडलं होतं. पण तो काहीही झालं तरी आपल्या मित्राला या सगळ्यातून बाहेर काढणार होता. मग कोणाची इच्छा असो वा नसो, अगदी शिवायचीही बाहेर येण्याची इच्छा नसली तरी तो त्याला बाहेर काढणार होता. त्यासोबत त्याला दिलेलं वचनही त्याला पूर्ण करायचं होतं. त्याने मनात निर्धार केला आणि गाडीत बसून तिथून निघाला. जेलच्या चार भिंतीच्या आत तो तिथेच असलेल्या छोट्या बाकड्यावर दोन्ही हात डोक्याखाली घेऊन डोळे बंद करून झोपला होता.
बाहेरून कितीही शांत दिसत असला तरी त्याच्या आतमध्ये किती ज्वालामुखी उठत होते हे फक्त त्यालाच माहीत होतं. आज कोर्टाने सुनावलेल्या शिक्षेचे त्याला काहीच दुःख नव्हतं. दुःख होतं ते पत्रकार आणि त्यांच्यामार्फत लोकांनी विचारलेल्या प्रश्नांचं. पत्रकारांनी विचारलेले प्रश्न एखाद्या लाऊडस्पीकरसारखे त्याच्या कानात घुमत होते आणि मग त्याच्या मनाला असंख्य वेदना होत होत्या. त्याच्यातला शेवटचा प्रश्न त्याच्या काळजावर हजारो वार करून गेला. मिस्टर शिवाय, जनतेला तुमचं उत्तर हवं आहे. तुम्ही असे गप्प राहू शकत नाही. तुम्ही खरंच तुमच्याच प्रेमाचा खून केला का? खरंच तो एवढा निर्दयी होता का? जिच्यावर जीव ओवाळून प्रेम केलं तिचाच खून करेल? तिची आठवण येताच त्याच्या बंद डोळ्यातून एक अश्रू अलगद ओघळला आणि केसात विरून गेला. ते पुसण्याचे कष्टही त्याने घेतले नाही. पावनी श्वास होती त्याचा. त्याच्या नीरस असलेल्या आयुष्यात खऱ्या अर्थाने आनंद घेऊन आली होती. रंगाने गव्हाळ असली तरी एक तेज होतं तिच्या चेहऱ्यावर. तिचे तपकिरी डोळे समोरच्याच्या काळजाचा ठाव घेतल्याशिवाय राहत नव्हते. तोही तर त्याच नजरेने घायाळ झाला होता. तिचे कमरेपर्यंत रुळणारे रेशमी केस जे त्याला खूप जास्त प्रिय होते, त्याच केसांच्या सावलीत तो कितीतरी वेळ तिच्या मांडीवर डोकं ठेवून सगळं जग विसरून जायचा. तिच्या गालावर पडणारी खळी त्याच्या मनाला एक प्रकारचा थंडावा द्यायची. तिचं ते खळखळून हसणं जणू एखादं संगीत होतं त्याच्यासाठी. ती जेव्हा त्याचं नाव घ्यायची, शिव, तेव्हा त्याच्यासाठी जग जणू तिथेच थांबायचं. त्याची पावनी त्याचं पूर्ण जग होती. ती एकमेव अशी व्यक्ती होती जिने त्याच्यावर निस्वार्थ प्रेम केलं होतं. I miss you love. तुझा शिव तुझ्याशिवाय पूर्ण एकटा पडला आहे. I really miss you. Please परत ये ना. तो मनातच तिला आठवत म्हणाला. पण त्याचं दुर्भाग्य असं की त्याचा आवाज तिच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता. तिचं हसणं, तिचं रुसणं, छोट्या छोट्या गोष्टीसाठी हट्ट करणं, त्याला ओरडणं, त्याची लहान मुलासारखी काळजी घेणं, त्याचा हात हातात घेऊन त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून तासनतास गप्पा मारणं, सगळं सगळं आठवत होतं त्याला. आणि ती पळत येऊन घट्ट मिठीत शिरेल असंच त्याला वाटत होतं. पण तिची ती मिठीही त्याच्या नशिबात नव्हती. तो तसाच तिच्या आठवणीत त्या बाकड्यावर पडून होता. त्याबरोबर डोक्यात विचारचक्र चालू होते. तो दी शिवाय अग्निहोत्री होता. तो शांत बसणं अशक्य होतं. सिंह दोन पावले मागे जातो ते यासाठी दुसऱ्या वेळी तो यापेक्षाही मोठी झेप घेईल. आणि यावेळी तर हा जखमी सिंह होता आणि जखमी सिंह सगळ्यात जास्त घातक असतो.
त्या अलिशान रूममध्ये भिंतीवर लावलेल्या भल्या मोठ्या LCD टीव्हीवर आत्ताच्या ताज्या बातम्या प्रकाशित होत होत्या. त्यातलीच ब्रेकिंग न्यूज आणि हेडलाईन म्हणजे दी शिवाय अग्निहोत्री यांना त्यांच्याच प्रेयसीच्या खुनात जन्मठेपेची शिक्षा. हीच बातमी प्रत्येक न्यूज चॅनलवर झळकत होती आणि ती न्यूज पाहणारा त्या अलिशान सोफ्यावर चेहऱ्यावर विजयी हास्य घेऊन बसला होता. त्याचं ते हास्य राक्षसी होतं आणि डोळ्यात खुनशी भाव होते. खेळलेली चाल यशस्वी झाल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर होता. शिवाय अग्निहोत्री, तुझा खेळ संपला आणि तू स्वतःही, तो गडगडाटी हसत म्हणाला. बरसात:अ लव्हस्टोरी या कथेचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.